Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दोंडाईचा तहसिलदार यांना आरक्षण रद्द करण्यात यावे म्हणून आखील भारतीय समता परिषद मार्फत निवेदन. आखील भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेचे कार्यकर्त्यांनी दोंडाईचा तहसिलदार यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हा सचिव बापू महाजन, दोंडाईचा शहर भाजप अध्यक्ष प्रवीण महाजन, रोहिदास खलाणे, परमेश्वर माळी, साहेबराव गोसावी, शांतीलाल वाघ, भालचंद्र माळी, मुरलीधर महाजन, वासुदेव माळी, तुकाराम माळी, राजेश माळी, समता पदाधिकारी व समता सैनिक तसेच ओबीसी समाज बांधव यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया दोंडाईचा प्रतिनिधी गायत्री धनगर.
जर याचा विरोध असण्याचं कारण असं आहे की दोन हजार एकवीस साली उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय याने असा निकाल दिलेला आहे की मागास वर्गाच्या आयोगाच्या सगळ्या निकषांमध्ये मराठा समाज बसत नाही. एकशे अठ्ठावीस जे निकष आहे मागास वर्गाचे ते मराठा समाजामध्ये नाही. मराठा समाज हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास असू शकतो, पण तो सामाजिक मागास नाही आणि जो सामाजिक मागास नाही त्याला ओबीसीच्या किंवा एस सीच्या एस टीच्या मागास घटकामध्ये येता येत नाही. हे जातमधून कुठलंही आरक्षण दिलं जात नाही. आरक्षण हे घटक म्हणून दिले जातं अनेक जातींचे, जसं की ओबीसीमध्ये पावणे तीनशे जाती आहेत आणि त्याच्यामध्ये सतरा टक्के हे अडीचशे जातींसाठी आणि उरलेले ते बाकीच्या जातींसाठी, शंभर जातींसाठी. म्हणून अजून एखादी सक्षम जात जेव्हा याच्यामध्ये मर्ज होते, जेव्हा वडारसारखा, गोंधळीसारखा एखादा जो बिलकुल पिसलेला समाज आहे, उपेक्षित समाज आहे, त्याच्यावर तो अन्याय होतो. आमच्या अशा भावना आहेत की E W S E W एसचा कालचा निकाल जर तुम्ही पाहिला एम पी एस सीचा, तर ओबीसीचा कटाफ हा चारशे पंच्याऐंशी मार्कावर झाला आणि ई डब्ल्यू एसचा निकाल हा चारशे पंचेचाळीसवर झाला. म्हणजे एका अर्थाने हा सुद्धा आमच्या वंचित घटकावर अन्यायच आहे. परंतु शासनाने जर ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण दिलं असेल आर्थिक मागासवर्गीयांना तर ते आम्हाला मान्य आहे, परंतु सामाजिक मागासवर्गीयांच्या आरक्षणामध्ये यांनी येऊ नये ही भावना आमची सगळ्यांची इथे आलेल्या सगळ्या ओबीसी कार्यकर्त्यांची आहे की तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा याची आम्ही विनंती करतो. मी आभार मानतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.